प्रणाम. दक्षिण मुंबई, दक्षिण मुंबईच्या संदर्भात जेवढ्या लोकांची नावं आली, मला वाटतं कुठल्याच मतदारसंघाबाबत एवढी नाही. ठाण्याबाबत पण येऊन गेली काही प्रमाणामध्ये, बरोबर आहे, ठाण्यात खूप नावं आली, पण दक्षिण मुंबईत तर काही नाही. आता परवा ज्याला राज्यसभेचा सदस्य केला, आल्या आल्या त्या मिलिंद देवराचं सुद्धा नाव आलं की त्याला परत इकडे पण उभं करणार, राज्यसभा तो सोडणार, इथपर्यंत चर्चा झाली. अरे ते नार्वेकर वगैरे तर ठीकच आहेत, लोढा वगैरे तर ठीकच आहेत, ते तिथले क्लेमंट तरी होते ऑफिशियली. कुठली कुठली दुनियाभरची नावं आली. फक्त अरविंद सावंत हे शिवसेना उबाठाकडचं नाव कायम होतं, कारण तो विद्यमान खासदार आहे, त्यामुळे त्याच्या तिकिटाचं नव्हतं. पण शिंदे गटाकडून येणार का भाजपकडून येणार का भाजप बळकवणार, एका मोठ्या पेपरने मला वाटतं त्यांनी बातमी दिली होती की एका ठाण्याच्या बदल्यात एकनाथ शिंदेच्या मुंबईतील 3 जागा भाजपने हिरावून घेतल्या, हिसकावून घेतल्या, इथपर्यंत बातम्या आल्या. यामिनी जाधव अरविंद सावंतांच्या विरुद्ध उभे आहेत. अरविंद सावंत हे काही फार प्रभावी व्यक्तिमत्व नाही आणि लोकप्रिय पण नाहीत तसे. ते मोदी लाटेमध्ये दोनदा निवडून आले. आता उबाठावाल्यांचं पण कसं माहितीये, गेल्या वेळी 18 आले ना, तर त्यांच्या डोक्यात हवा आहे अजून आणि पीठच्या मागच्या भागाला चरबी आहे. त्यांना अजूनही असं वाटतं की ते 18 आले होते आमचे वगैरे. अरे तुमचे कुठे 18 आले होते, तुमचे 16च आले होते. दोनच लोक स्वतःच्या बळावर आले होते, बाकी 16 18पैकी दोनच लोक स्वतःच्या बळावर आले. थोडेसे पक्षाची पुण्याई म्हणूया आपण त्याला, पण बाकी सगळे 16 लोक तर मोदीच्या लाटेमध्ये आले होते. आता मोदी लाटेमध्ये आलेली माणसं त्या लाटेवर स्वार होती म्हणून आली, ती आता खाली उतरल्यावर पडणार. अरविंद सावंतचं काय वैयक्तिक काय पुण्य काय काय काही नाही. पण मग आता कसं आहे माहितीये की मी जसं म्हटलं की अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांची लढाई म्हणजे दोन भ्रष्टाचार्यांची लढाई. तसं इथे असं आहे की अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांची लढाई ही काय बाबा, काय त्याला उपमा काय देऊ? जर अरविंद सावंत इकडे असते तर मी म्हटलं असतं पुण्याविरुद्ध कमाई, म्हणजे मोदींची पुण्याई आणि जाधवांची कमाई अशी लढत आहे असं म्हटलं असतं. पण आता अरविंद सावंत पडलाय तिकडे यांच्याकडे, उद्धवजींकडे, त्यामुळे त्यांना तसं पुण्याई वगैरे काही नाही. पण यामिनी जाधवांच्या बाबतीत असं आहे की ते यशवंत जाधवांचे पत्नी आहेत, जे यशवंत जाधवांचे 35 फ्लॅट ईडीने सील केलेले आहेत, इन्कम टॅक्सने का ईडीने, आणि किरीट सोमय्यांनी जवळजवळ 50 आरोप त्यांच्यावर केले, त्याच्या संदर्भात भयंकर इन्क्वायऱ्या झाल्या आणि ते घाईघाईने इकडे आले.
डायरेक्ट भाजपामध्ये जाण्याची गरज राहिली नाही लोकांना. आता कसं आहे ना की ते असं म्हणतात की कुठे उत्तुंग अशा ग्रहावर ज्यावेळेला हे पाठवतात त्यावेळेला मध्ये एक लँडिंग स्टेशन, अंतराळामध्ये एक स्टेशन असतं, त्याला काय म्हणतात रे, तर एक स्टेशन असतं ना मध्ये, स्पेस स्टेशन ना, हा, तर तसं शिंदे गट हा एक स्पेस स्टेशन आहे की डायरेक्ट भाजपत नसेल तर ते स्पेस स्टेशनवर राहतात. ते सगळे यामिनी आणि यशवंतराव जाधव हे तिकडे गेले. आता ते काय माहितीये की दक्षिण मुंबई परत भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद असं तिथे वर्चस्व आहे. म्हणजे खरंच तिथला योग्य उमेदवार मंगलप्रभात लोढा हाच होता. तो दिल्लीमध्ये मंत्री झाला असता, 100% झाला असता. हुशार आहे तो माणूस. आणि बिल्डर म्हणून तर काय, महाराष्ट्रामध्ये तर मला वाटतं पहिल्या 2 किंवा 3 बिल्डरमध्ये असेल. आणि त्यांच्या मागे मी मागे म्हटलं तसं प्रमोद महाजनांची पुण्याई आणि कमाई दोन्ही आहे. <laughs> जास्त मी तुमच्याकडे नजरेला नजर लावून बोलत नाही, पण यामिनी जाधव निवडून यायला काही अडचण नाही. In spite of all this. याचं कारण असं आहे की तिथे ना गुजराती मारवाडी मतदार खूप आहेत मोठ्या संख्येने. ते खरं म्हणजे तिथे गुजराती उमेदवारच दिला तर महाराष्ट्र मुंबईत गुजराती खुश झाले असते आणि तो त्यांचा हक्काचा मतदारसंघ आहे खरा परंपरेने. मुरली देवरा आणि नंतर मिलिंद देवरा आहे ते वगैरे, त्यांचं ते दक्षिण मुंबईच हब होता. तर यामिनी जाधव निवडून येतील का? 100% येतील. निकाल कुणामुळे लागेल? गुजराती मारवाडी मत आहे, गुजरातीच म्हटलं पाहिजे ते. मी मारवाडी का म्हणतो, मला गुजराती म्हटलं की मारवाडी तोंडात येतं. नाही, नाही, गुजराती मतं तिथे प्रचंड संख्येने आहेत. इतर भाषिक जे आहेत ते सुद्धा अरविंद सावंत यांच्या विरोधात मतदान करणार यामिनी जाधवना, कारण यामिनी जाधव या मराठी आहेत काय काय आहेत माहिती नाही, त्या मोदींच्या उमेदवार आहेत. त्यामुळे यामिनी जाधवांचं कित्येक लाखाचं बहुमत मी, मताधिक्य मी गृहीत धरलाय. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.